पुण्याच्या कल्याणी नगरमध्ये रविवारी झालेल्या अपघातानंतर सध्या पुण्यामध्ये असलेल्या पब संस्कृतीचा जो मुद्दा आहे तो ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातल्या नागरिकांकडून प्रचंड विरोध होताना दिसतोय या पब संस्कृतीला आणि याच्याच विरोधामध्ये मनसेकडून आज एक सही संतापाची ही एक मोहीम चालवली जातीये. पब नकोच अशा प्रकारचं हॅशटॅग सुद्धा इथे वापरण्यात आलंय. नेमकी ही मोहीम कशासाठी आहे, मनसेची या सगळ्यावरती काय भूमिका आहे हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल तुम्ही, आज ही सह्यांची मोहीम घेताय, पब संस्कृती खूप वाढतीये, कसं पाहताय याकडे?
पब संस्कृती वाढते, ही संस्कृती का विकृती आहे, इथून खरा प्रश्न सुरू होतो. पबमध्ये जाणारे, आपण आता जी घटना घडली पुण्यात, निष्पाप व्यक्तींचा त्यात जीव गेला, हे होत असताना या मागची पार्श्वभूमी जर का सगळी पाहिली तर ज्या पद्धतीने या गोष्टी घडत गेल्या, तो जो मुलगा होता तो तिथं बालवयीन, तो कुठल्या वयाचा होता, काय होता, अजून त्याच्यावरती चाललंय सगळं. पण या पबमध्ये ज्या गोष्टी घडतात, मागे ललित पाटील प्रकरण पुण्यात खूप गाजलं. म्हणजे दिवसेंदिवस पुण्यात अशा घटना घडतात की पुण्याचंच जे आधी सांस्कृतिक शहर म्हणून ज्या पद्धतीने पुण्याची ओळख होती ती कुठंतरी त्याला एक काळीमा लागतोय, त्याला गालबोट लागतंय. आणि पुण्याच्या ज्या बातम्या लागतायत, पुण्याबद्दल जे आता लोकांमध्ये जे एक चित्र निर्माण होतंय, हे फार वाईट प्रतिमा होत चालली आहे आणि ती परत कुठंतरी रोखणं ही आपली खूप मोठी जबाबदारी आहे, आपल्या नागरिकांची म्हणून आपली जबाबदारी आणि एक पक्ष म्हणून सन्मान्य राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आमचे शहर अध्यक्ष आहेत साईनाथ बाबर आहेत आणि विद्यार्थी सेना धनंजय दळवी, अमोल शिंदे, परीक्षित शिरोळे ह्या मंडळींनी हे सगळे ह्याच्यात लीड घेतलाय. आमचे विभाग अध्यक्ष विनायक कोतकर. तर ह्या गोष्टीला कुठेतरी आळा बसला पाहिजे, नागरिकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे. आम्ही मागेही ड्रग्ज विरोधी कॅम्पेन इथं केलं होतं, त्यालाही आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला होता. पुण्यात ज्या ह्या घटना घडतात या थांबल्या पाहिजे. पुण्याची ही चुकीच्या पद्धतीची ओळख झाली नाही पाहिजे. पुण्यात आज तरुण शिकायला येतात, शिक्षणासाठी येतात, नोकरी धंद्यासाठी येतात, तर आज त्यांच्यामध्ये एक भयभीत एक वातावरण आहे, पुण्यात नेमकं चाललंय काय, तर बरेचसे लोक पुण्याला जायचं नाही का, तर ह्यासाठी. तर पुण्याची ओळख ही सांस्कृतिक शहर म्हणूनच आणि विद्येचं माहेरघर म्हणूनच आणि सांस्कृतिक राजधानी म्हणूनच टिकली पाहिजे. त्याला कुठल्याही पद्धतीचं एक काळे, आपण म्हणतो ना की ते शहर, त्या शहराची प्रतिमा ही जपणं, ते संस्कृती जपणं, कारण पुणे शहर हे महाराष्ट्राचं नाही, ते या देशाचं नाक आहे आणि ते आपली जपण्याची आपली ही जबाबदारी आहे. आणि त्यात आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून निश्चितच जे काय गरज पडेल त्या पद्धतीने आम्ही ह्याच्यात उतरू.
माझ्याबरोबर इथे साईनाथ बाबर आहेत, शहराध्यक्ष आहेत. काय सांगाल तुम्ही, आज ही मोहीम घेताय, या मोहिमेच्या अंतर्गत नेमकं काय काय करणार आहात?
आज आम्ही या ठिकाणी पब नकोत म्हणून संपूर्ण पुणे शहरामध्ये आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून सह्यांची मोहीम घेतोय.
वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही लोकांमध्ये जनजागृती करतोय. खरं तर मागच्या काही दिवसापूर्वी जी पुण्यामध्ये झालेली घटना, पबच्या माध्यमातून त्या मुलांना मिळाले, म्हणजे सतरा वर्षाच्या मुलाला मिळालेली दारू, त्यानंतर दोन निष्पाप लोकांचे जीव गेले. खरं तर हे पब मालक आणि ड्रग्स कनेक्शन हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे. खरं तर या ड्रग्स कनेक्शनच्या माध्यमातून पुण्यामध्ये मागच्या काळामध्ये ललित पाटील जे प्रकरण झालं, एवढा मोठा ड्रग्स येतो आणि तो जातो कुठं? खरं तर या पब मालक त्या पबमध्ये ड्रग्स असतील, दारू असतील आणि विविध ज्या व्यसनाची ज्या गोष्टी आहेत त्या उपलब्ध करून देतात. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून हे पब बंद करा म्हणून आम्ही या ठिकाणी मागणी करतोय.
या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी सेनेचे सुद्धा कार्यकर्ते दिसत आहेत, यांच्याकडून खरं तर ही मोहीम केली जाते. काय सांगाल तुम्ही, वारंवार अशा प्रकारच्या घटना पुण्यामध्ये घडतायत, आधी ड्रग्ज सापडले, आता हे प्रकरण असेल, वारंवार अशा प्रकारच्या घटना समोर येत आहेत, नेमकं काय कारण असेल असं वाटतंय?
खरंच सांगतो, हे दुर्दैव आहे आणि पुण्याचं दुर्दैव नाही तर हे प्रशासकीय व्यवस्थेचं आणि शासनाच्या अपयशाच्यामुळे हे सगळं घडत आहे. कारण पुणे शहराची ओळख ही, जसे आमच्या नेते मंडळींनी सांगितलं की पुणे शहर हे शिक्षणाचं माहेरघर आहे. अनेक मोठे द्रष्टे नेते या शहराला, देशाला पुण्याने दिलेत. कितीतरी मोठे शास्त्रज्ञ असतील, साहित्यिक असतील, अजून बरेच जण या पुणे शहरातनं गेले. आज इथला तरुण आहे, तालमीत घडलेला आहे, गणेशोत्सवाचा कार्यकर्ता आहे. गणेशोत्सवाच्या माध्यमातून आज पुण्याचा मानबिंदू आहे गणेशोत्सव. फार चांगलं काम करतोय, फार मोठं प्रावीण्य या देशामध्ये, जगामध्ये आपलं आपले इथले लोक मिळवतात. पण आज काय झालंय, मागच्या दोन तीन वर्ष ही जी पब संस्कृती या ठिकाणी जी बोकाळली आहे, या सगळ्यांमधनं तो दारूचा महापूर होतोय, याच्या ड्रग्सचा सुळसुळाट झालाय, याच्यातनं आमच्या पुण्याची काय ओळख निर्माण झाली? आज आमचं पुणे शहर हे ड्रग्सच्या माध्यमातून, डा पबच्या माध्यमातून, बार रेस्टॉरंटच्या माध्यमातून जर आमची ओळख पुण्याची होत असेल तर हे किती चुकीचं आहे. आणि ह्या आम्ही हे ह्या सगळ्या त्याच्यानंतर ही जी तरुणाई आहे, ही ज्या प्रकारे हे सगळं प्रलोभन दाखवतात ड्रग्स आणि या सगळ्या क्लबचं, हे त्यांची तरुणाईची जी नासडी होते भविष्याची, हे आम्ही आता उघड्या डोळ्यांनी पाहू नाही शकत. त्यामुळे सन्माननीय अमित साहेब ठाकरे या बाबतीत कायम आग्रही आहे, विद्यार्थी हितासाठी ते कायम तत्पर असतात. आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या आदेशान्वये आज आम्ही महाराष्ट्र विद्यार्थी सेना इथे एक आग्रही मागणी करतोय की पुण्यातले पब हे हद्दपार झाले पाहिजे, कायमचेच. पुण्यात पब नकोच, ही आमची संपूर्णपणे मागणी आहे. कारण या सगळ्याचं मूळ कारण तेच आहे. पबमध्ये ज्या पद्धतीनं पबचा धंदा केला जातो, जे काही मुठभर धनाढ्य व्यावसायिक आहेत, कोण हेरंब शेळके आहे, कोण आर्यन नवले आहे, कोण चोरडिया आहे, आणि अजून सगळी ही पाच दहा नावं आहेत, शंभर कोटी शेकडो कोटीची यांनी लोकांनी इन्व्हेस्टमेंट करून ठेवली आहे. आणि यांना यांचे पोटं भरावी म्हणून आमच्या पिढीचं नुकसान कशाला करू आम्ही तरुणाईचं? ह्या कुठलाही ह्या लोक म्हणतात की आमच्यावर राजकीय वरद असते, शिक्षण प्रशासन यांनी खिशात ठेवलंय, अशा पद्धतीने यांचं बोलणं आहे. आणि हे सगळं होत असताना आम्ही शांत नाही बसू शकत. त्यामुळे हे पब बंद झाले पाहिजे. या ठिकाणी काल आंदोलन मोर्चा काढला गेला की इथे पोटा पाण्याचा प्रश्न कामगारांचा निर्माण होईल किंवा रेव्हेन्यूचा विषय आला, पण आम्ही ते कामगार आहेत त्यांच्याविषयी आम्हाला सहानुभूती आहेच. त्यांना आपण कुठल्या तरी दुसऱ्या रेस्टॉरंट इंडस्ट्री मोठी आहे तिकडे कुठेतरी त्यांना आपण सेटअप त्यांचा ट्रान्सफर करू शकतो. पण रेव्हेन्यू कशाच्या जीवावर कमवायचा? तुम्ही तंबाखू बंद केली, तुम्ही गुटखे बंद केले, तुम्ही हुक्के पार्लर बंद केले, मग उद्या रेव्हेन्यू कमवायचा तर मटका चालू करताल का?
त्यामुळे नाही, रेव्हेन्यू नाही, सरकारची आणि प्रशासनाची काहीतरी मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे, काहीतरी त्यांचं सामाजिक दायित्व आहे की त्यांनी हे सगळ्या प्रलोभनांना बळी पडून जे काही आज हॅपी आवर्स चालतात, बाय वन गेट वन आहे, फ्री एंट्री टू लेडीज, या सगळ्या माध्यमातून जे पब संस्कृती बोकाळली आहे. आज पुण्यामध्ये दोन तीन वर्षापूर्वी इतके पब नव्हते, आज हजारो पब आहेत. सो हे सगळं होणारच आहे. ह्याच्या पुढच्या अजून दुर्दैवी घटनांची आपण वाट नाही पाहू शकत. ही संस्कृती आम्हाला पुण्यात नको, आमची ओळख ही नाहीये आणि आमचा तरुण आम्ही इथे खड्ड्यात जाऊन देणार नाही. आम्ही पब संस्कृती नको, ही आमची पूर्ण मागणी आहे.
पब संस्कृती बोकाळली असं आत्ताच हे म्हणाले, मात्र या सगळ्यामध्ये आता जसं आपण बोलतोय की तीन चार वर्षांपूर्वीपर्यंत असं चित्र आपल्याला पाहायला मिळत नव्हतं. जेव्हा पब पुण्यामध्ये आले त्यानंतर सुद्धा काही राजकीय इच्छाशक्तीच होत्या ज्यांनी या सगळ्याला परवानगी दिली असेल किंवा आता जे प्रशासन कारवाया करतंय त्या प्रशासनानेच परवाने दिले असतील किंवा परमिशननी सगळं काही झालं असेल, तेव्हा जे चालत होतं आता तेच इलिगल ठेवून मग कारवाया केल्या जात आहेत. राजकीय पण इच्छाशक्ती कुठेतरी जबाबदारी आहे या सगळ्याला.
काय झालंय की तुम्ही जर मागं जाल, गोवा गोव्यासारख्या राज्याने सनबर्न सारख्या पार्टीला सनबर्न सारख्या पार्टीला नाकारलं आणि ते पुण्याने स्वीकारलं. पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरात या सनबर्न पार्टीला परवानगी देणारे कोण होत हे तुम्ही खरंच बघा. आणि सनबर्न सारख्या पा सनबर्न सारख्या पार्टीनंतर या सगळ्या पब संस्कृतीला आपल्या पुणे शहरात त्यांना ही जागा दिसली. कारण अनेक विदेशी विद्यार्थी आणि अनेक परराज्यातले विद्यार्थी त्यांना इथं कस्टमर बेस आहे आणि त्यांनी या इथल्या सगळ्या नवीन पिढीला सगळे बर्बाद करण्याचं काम या पब संस्कृतीमुळे झाले. आणि हे पब्स हे नाही, हे ड्रग्सचे अड्डे आहेत. जे पुण्यात आलता बातम्या येतात की हजारो करोडचं ड्रग्स सापडलं, हे हे जे जे अड्डे आहेत ते हे पब्स आहेत. कारण या पब्समध्ये त्या ड्रग्सला घेण्यासाठी पोषक वातावरण दिलं जातं. मुलींना, लहान लहान कॉलेजच्या विद्यार्थ्यांना मोफत एंट्री दिली जाते, त्यांना वेगवेगळे आमिष दाखवले जातात आणि त्या मुलींना त्या पब्सपर्यंत आणलं जातं. मग हळूहळू त्यांना ड्रग्सचं व्यसन लावलं जातं आणि त्याच मुलींना आणि विद्यार्थ्यांकडनं ड्रग्सची विक्री केली जाते. कारण ड्रग्स जे ड्रग्स घेतात तेच भविष्यात ड्रग्स विक्रेते होतात. त्यामुळे ही चेन फार मोठी आहे. आणि जसे आर आर आबांनी जसं लेडीज बार महाराष्ट्रातले बंद करून दाखवले, तशी माझी ह्या गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी महाराष्ट्रातले हे पब्स बंद करून दाखवावे, कारण आपली पुढची पिढी ही धोक्यात आहे. जसं आपण उडता पंजाब बघत होतो तसं उडता पुणे आजकाल व्हायला लागलाय आणि हे फार कमी काळात झालाय. त्यामुळे ह्याच्यावरती फार बारकाईने लक्ष देणं आणि फार हे, कारण भविष्यात जर ह्या राजकीय कुठल्या पोलीस कमिशनरच्या मुलांनी ड्रग्सचं व्यसन जर पुण्यात लागलं तरच ते लक्ष देणार का? कारण आपल्या पुण्यात हे होर्डिंग पडल्याशिवाय अनधिकृत होर्डिंगवर कारवाई होत नाही. पब्समध्ये अपघात झाला, ते दुर्दैवी अपघात झाला, त्याच्यानंतर पब्सवर कारवाई झाली. मग ह्याच्या आधी यांनी डोळे का बंद ठेवले? हे यांचे यांचे काहीतरी लागे बांधे होते, त्यामुळे यांनी डोळे बंद ठेवले ना. म्हणजे कुठलंही प्रकरण उघडकीस आणायचं असेल तर त्याला जीव जाणं हे महत्वाचं आहे. जीव जाणं हे महत्वाचं, असं शासन चालणार आहे का?
म्हणजे पहिला बळी जाणार आणि त्यानंतर हे लक्ष देणार. त्यामुळं आमची महाराष्ट्र विद्यार्थी सेना आदरणीय राजसाहेब, आदरणीय अमित साहेब यांच्या आदेशाने आम्ही ह्या संस्कृतीला आम्ही विरोध करतोय. आणि आज आम्ही हा कार्यक्रम हा पुणे शहरात वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी राहणार आणि गरज लागली तर आम्हाला आम्हाला जर कायदे तोडायची वेळ आली तरी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तयार असेल. कारण ह्याच्या आधी आम्ही अनेक आंदोलनं करून जेलला गेलोय. यासाठी शहर वाचवण्यासाठी, राज्य वाचवण्यासाठी, युवा पिढी वाचवण्यासाठी आम्ही जेलला जायलाही तयार आहे. आम्ही हे फोडून टाकू.
मात्र काल जे आंदोलन झालं पब चालकांचं आणि कामगारांचं, त्यामध्ये त्यांनी वारंवार एक प्रश्न उपस्थित केला तो म्हणजे रोजगाराचा, की आमचे एवढे कामगार आहेत ते रस्त्यावरती येतील, आणि दुसरा मुद्दा आहे ते म्हणजे आम्ही लोन काढलेले आहेत ते कसे फेडायचे, भांडवल जेवढं उभं केलं होतं, या सगळ्या मुद्द्यांवरती काय म्हणणं आहे तुमचं?
बघा, त्यांना रोजगार मिळाला ते आम्ही त्यांचं रोजगार कोणी हे करू शकत नाही. पण ह्याच्या आधी पण रोजगार भेटत होते ना. आज रेस्टॉरंट आहेत, अनेक धंदे आहेत. फक्त दारू विक्री करणं, लोकांना ड्रग्स लक्स ड्रग्स सप्लाय करणं हा धंदा होऊ शकत नाही. आता तुम्ही जर तो परवाचा व्हिडिओ जर बघाल तर एक मुलगी रात्री अडीच वाजता सर्व्हिस करते. तसं शासनाचा नियम आहे की साडेनऊ नंतर मुलींनी काम करायचं नसतं. म्हणजे या ठिकाणी त्या मुलींना मग त्या मुलींच्या सुरक्षेचं काय तिथं, त्यामुळं ह्या बरेच प्रश्न उभे राहतात. त्यांच्या रोजगाराचं आहे बघा, पुणे शहर इतकं मोठं आहे, मुंबई नंतर पुणे शहर लागते, त्यामुळे रोजगार हा मिळत राहणार. पण जर नियम शासन तोडून आणि युवा पिढी जर बर्बाद होऊन जर त्यांना रोजगार पाहिजे असेल तर हे चुकीचं आहे. हे टाळ्यावरचं लोणी खाणं हे चुकीचं आहे.
पण इतके वर्ष सुद्धा हे पब वगैरे सगळं चालू होतं, आता एक प्रकरण घडल्यामुळे लहान मुलांना दारू सर्व्ह केली जाते हे आपल्या उघडकीस आलं, मात्र कदाचित हे या आधी पण होत असेल, हे प्रशासनाचं कुठेतरी अपयश आहे असं वाटतंय.
सनबर्नला जेव्हा परवानगी दिली होती तेव्हा आमची महाराष्ट्र विद्यार्थी सेना जिल्हाधिकाऱ्यांनी इथं उपोषणाला बसली होती की ह्या पार्टीला देऊ नका, कारण अतिसेवनामुळे पंधरा ते वीस लोक मेली गोव्यासारख्या राज्यात, जो टुरिझम प्रिय आहे त्या राज्यात मुले मेली म्हणून त्यांनी सनबर्नची परवानगी नाकारली आणि त्या सनबर्नला आपण पुणे शहरात परवानगी दिली. याचा अर्थ काय की आपण त्या ड्रग्ज आणि ही संस्कृती आपण पुणे शहरात आणली, जे सांस्कृतिक शहर आहे. आणि त्याच्यानंतर हा जो हा जो सगळा विचका झाला आहे त्यानंतर ड्रग्ज ड्रग्ज जे पेडलर्स होते, ड्रग्सचं जे रॅकेट होतं, त्यांची नजर या पुणे शहरावर गेली. आणि आता तुम्ही बघताय ललित पाटील सारखे असे अनेक आहेत जे म्हणजे पहिले ते ड्रग्सचं सेवन करतात आणि नंतर तेच ड्रग्सचे विक्रेते होतात, कारण त्यांना ती वय लागले. आता थोड्या दिवसांनी मी शासनाने जर पुणे शहरात ड्रग्ज मुक्त मुक्त करण्यासाठी जर काही योजना आणल्या तर हजारो विद्यार्थी त्या ह्याच्यामध्ये लाईन लावतील असं मला वाटतं. कारण अनेक पालक, अनेक म्हणजे बर्बाद व्हायला लागलेत, अनेक परिवार बर्बाद व्हायला लागलेत.
आणखी काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. पब बंद झाले पाहिजे असं तुम्ही म्हणताय, नेमकं कुणी काय केलं पाहिजे यामध्ये पब बंद करण्यासाठी?
यामध्ये संपूर्ण जबाबदारी शासनाची आहे. शासन, एक्साईज डिपार्टमेंट, पोलीस खातं यांची सगळी जबाबदारी आणि त्यांनी हे पब संस्कृती जी पुण्यात आलेली ती तातडीने बंद केली पाहिजे, कारण त्याचे दुष्परिणाम हे पुणे शहर रोज भोगतंय आणि पुणे शहरात जे चाललंय हे पुणेकरांना मान्य नाहीये. आणि महाराष्ट्र विमान सेना विद्यार्थी सेनेच्या वतीने आज आम्ही एक छोटासा उपक्रम म्हणून लोकांच्या स्वाक्षऱ्या घेतोय, पण भविष्यात जर पब संस्कृतीला जर काय शासनाने आळा घालायचा प्रयत्नच केला नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना रस्त्यावर उतरून आंदोलन करून पुणेकरांना पब मुक्त करण्यासाठी आंदोलन हातात घेईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पुण्याला पब मुक्त करूनच राहू अशा प्रकारचं एक जे आहे ते आता भूमिका त्यांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्याचसाठी त्यांनी इथेही सह्यांची मोहीम चालू केली. आपण पाहतोय या फ्लेक्सवरती सह्या केल्या जातात, त्याचबरोबर छोट्या छोट्याशा नोट सुद्धा लिहिलेल्या आहेत या ठिकाणी. म्हणजे आपण जर पाहिलं तर आपण पाहू शकतो अतिशय सुंदर असे इथे गड किल्ले काढलेले आहेत आणि गड किल्ल्यांचं संवर्धन करा पण पब संस्कृती बंद करा अशा प्रकारचा एक मजकूर सुद्धा इथे लिहिलेला आहे. पब बंद झालेच पाहिजेत, पुण्यात पब नकोच, हॅशटॅग पब नको अशा प्रकारचे हॅशटॅग सुद्धा चालवले जातात. बळी पडल्यानंतरच प्रशासनाला जाग येते का असा सुद्धा एक मेसेज यावरती लिहिल्याचं दिसतंय. अर्थात पुण्यामध्ये अनेक अशी प्रकरणं घडली आहेत की ज्या प्रकरणामध्ये कुणाचा तरी बळी गेल्यानंतरच प्रशासनाला जाग आली आणि त्यावरती कारवाया केल्या जातात. त्यामुळे अशा प्रकारचे मजकूर सुद्धा इथे पुणेकरांनी लिहिल्याचं पाहायला मिळतंय. काही पुणेकर आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करणार आहोत की त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे. आपण पाहतोय हे दादा सुद्धा आता इथे सही करतायत, पब नको म्हणून ही मोहीम चालवली जाते, एक सही संतापाची. खरं तर मनसेतर्फे सह्यांची मोहीम ही अनेक मुद्द्यांवरती राबवली जाते नेहमीच, त्याच प्रकारची ही मोहीम आज सुद्धा राबवली जाते. आणि याच सह्यांच्या माध्यमातून ज्या काही सह्या यावरती होतील या सगळ्या सह्या घेऊन पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलीस आयुक्तांना हे सर्व कार्यकर्ते भेटणार आहेत. त्यानंतर पब बंद करण्यासाठीचं आवाहन त्यांच्याकडे करणार आहेत. आपण बघतोय सह्या चालू आहेत कंटिन्यू, गर्दी आहे खूप इथे सह्या करण्यासाठी. जे लोक सह्या करतायत आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करूया. तुम्ही आता सही केलीत, काय तुमचं नेमकं म्हणणं आहे?
पुणे शहरामध्ये गेल्या दोन दिवसापासून जे प्रकरण चालू आहे पब संस्कृती, त्यामुळे तरुणाईची जी पिढी आहे ना ती बरबाद होत चालली. तर त्याच्या विरोधात महाराष्ट्र विद्यार्थी सेनेने खूप चांगला उपक्रम या ठिकाणी केला आहे, जेणेकरून नागरिकांनी याच्यावर आप-, आपला राग व्यक्त करून स-, पुणे सं-, संस्कृतीतून हे हद्द पब दारू डिस्को जे असेल ते हद्दपार झालं पाहिजे आणि पुण्याची जी ओळख आहे शिक्षणाचं माहेर म्हणून म्हणलं जातं ते संस्कृती परत कुठेतरी आपल्याला भेटली पाहिजे, हे आमचं म्हणणं.
तुमचा या सगळ्याला पाठिंबा आहे?
हो, शंभर टक्के.
आपण बघतोय सह्या इथे कंटिन्यू होताना दिसतात. सकाळी सुद्धा या प्रकारची मोहीम जी आहे ती राबवली गेली होती. पुण्याच्या शनिपार चौकामध्ये ती मोहीम चालू होती आणि आता पुण्यातल्या गुडलक चौकामध्ये ही मोहीम चालू आहे. आपण बोलूयात, का तुम्ही आता सही केली आहे, काय म्हणणं आहे नेमकी तुमचं?
मॅडम, हा पब जर ब चालू नसता तिथं ते मॅटर घडलंच नसतं ना. आणि या पबमुळं खूप मुले मुली आ, व्यसनाच्या अधीन जातात. हे बरोबर नाही ना. आजची तरुण पिढीला कसं राहायला पाहिजे, कसं नाही, हे कळायला पाहिजे ना.
हा.
पब जे आहेत ते बंद झाले पाहिजेत, त्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात सह्या होताना दिसतात. त्याचबरोबर आपापले मेसेज सुद्धा लिहिले जात आहेत आणि या सगळ्यामध्ये आता पब संस्कृतीच्या विरोधात मनसे कुठेतरी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. मनसेने कायमच संस्कृती रक्षणासाठी अनेक भूमिका घेतल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे या आधी सुद्धा आणि तशीच भूमिका आता सुद्धा मनसेने घेतलेली आहे. खरं तर पुण्यामधले सर्वच राजकीय पक्ष आणि त्यांच्या नेत्यांनी पुण्यात पब नको किंवा मग पबवरती काहीतरी वचक बसायला हवा अशा प्रकारच्या भूमिका या अपघातानंतर घेतल्याचं पाहायला मिळतंय. मात्र खरं तर हे सगळे पक्ष एकत्र येऊन जेव्हा थोडीशी इच्छाशक्ती लावतील किंवा थोडेसे प्रयत्न करतील तेव्हा अर्थातच पब संस्कृतीला आळा घालण्यासाठी कुठेतरी फायदा होईल किंवा मग पब संस्कृती जरी पूर्णपणे आपण बंद करू शकत नसलो तरी सुद्धा कुठेतरी वचक बसू शकतो. त्यामुळे पुणेकरांची सुद्धा हीच इच्छा आहे की सर्वांनी एकत्र येऊन या पब संस्कृतीला आळा घालण्यासाठी कुठेतरी प्रयत्न करायला हवा. त्यामुळे येत्या काळामध्ये आता तरी ही पब संस्कृती रोखली जाणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आपण बघतोय या ठिकाणी कलाकार सुद्धा आहेत, या कलाकार कट्ट्यावरचे त्यांच्याकडून सुद्धा सह्या केल्या जात आहेत. ज्येष्ठ नागरिक आहेत, या ज्येष्ठ नागरिकांनी ही जी पब संस्कृती आहे ती पुण्यामध्ये फोफावताना स्वतः पाहिलेली आहे. त्यामुळे आता हे ज्येष्ठ नागरिक सुद्धा पुढे येऊन सह्या करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपली संस्कृती जपा अशा प्रकारचा मेसेज या काकांनी इथे लिहिलाय आणि आता आपली सही सुद्धा केली आहे. काकांशी सुद्धा बोलणार आहोत. काका, सही केली तुम्ही, काय नेमकी भूमिका व्यक्त करताय?
भूमिका मांडण्यापेक्षा ह्या गोष्टीवरती संताप जेवढा व्यक्त करू तेवढा थोडा आहे, असं आमच्या ज्येष्ठ लोकांचं म्हणणं आहे. पुन्हा असं होतं का? या चाळीस वर्षात पुन्हा बदललं, पुण्याची संस्कृती सगळी संपवण्याचं काम चाललंय, मग याला जबाबदार कोण आहे? तसं पाहायला गेलं तर आपण पुणेकरच याला जबाबदार आहोत असं माझं मत आहे. कारण दुसऱ्याची संस्कृती आपण जपायचा प्रयत्न करतो, परदेशातनं जे आलेलं आहे ते आपण इथं वापरतोय. का बरं आपल्या पुण्यामध्ये, भारतामध्ये काही चांगली संस्कृती नाहीये का? मग ते कारण वेद आहेत, मंत्र आहेत, खूप चांगलं बोलता येत आहे, बोलता चांगलं शिकवता येत आहे. तुम्ही हे काय घेऊन बसला परदेशातल्या लोकांचं? यांनी हे असंच होत राहणार. हे चित्र चांगलं बघायला मिळणार नाही. हे जोपर्यंत पब संस्कृती, दारू, जे काही व्यसनं आहेत, अंमली पदार्थ आहेत, हे जोपर्यंत भारतातून जात नाहीत तोपर्यंत हे असंच चालणार आहे.
तुम्ही तरुणांना काय आवाहन करू इच्छिता या सगळ्याच्या माध्यमातून?
खरं सांगू का, तरुणांना आवाहन करायला खूप आहे, पण तरुणांच्या पुढं आज काय संस्कार दिसत आहेत ते कोण दाखवतंय?
त्याला आपणच जबाबदार आहे. कसं असतं, लहान मुलाला एखादी गोष्ट दाखवली ना की तो त्याचं अनुकरण करतो. तसं तुमचं आमचं झालंय पुण्यामध्ये, भारतामध्ये. आपण जे बघतो ते अनुकरण करतो. म्हणजे अनुकरण करणाराची पण चूक आहे आणि ते दाखवणाराची पण चूक आहे. या दोन्हीमध्ये बदल झाला पाहिजे. पण पहिले जे संस्कार होतात लहान मुलावरती दाखवणं, बिंबवणं, हे पहिले बंद झाले पाहिजेत. तर तिथून पुढची पिढी सुधरून वागते हो. सुधरवायला वेळ लागत नाही, बिघडायला वेळ लागतो.
सुधारायला वेळ लागत नाही, बिघडायला वेळ लागतो असं काका म्हणतायत. आणखीन एक कलाकार आहेत या ठिकाणी, कलाकार कट्ट्यावरचे हे सगळे कलाकार आहेत, ते सुद्धा आपल्याला सही करताना या ठिकाणी दिसतायत. एक सही संतापाची ही मोहीम मनसेकडून अनेक वेळा राबवण्यात येते. विविध विषयांवरती आपली भूमिका मांडत असताना मनसे अशा प्रकारच्या मोहिमा घेत असते आणि त्याच अंतर्गत आता मनसे पबच्या विरोधात रस्त्यावरती उतरलेली आहे. आपण बघतोय तरुण मुलींची सुद्धा संख्या आहे या ठिकाणी, तरुण मुली सुद्धा आहेत ज्या या ठिकाणी सही करताना दिसतात आपल्याला. मनसेकडून या सह्या घेतल्या जात आहेत, छोटेसे फॉर्म आहेत आणि हे सगळे फॉर्म जे आहेत ते पुढे जाऊन प्रशासनाला जमा केले जाणार आहेत. ताई, तू आता सही केलीस, काय तुझं म्हणणं आहे नेमकं यात?
साईन म्हणजे पब संस्कृती खरंच बंदच केली पाहिजे, मला नाही पटत हे.
तरुण मुली आहेत आणि पब संस्कृती बंद केली पाहिजे असं म्हणतात. आपण बघतोय सगळे सह्या करतात. काय तुझं नेमकं म्हणणं काय आहे?
माझं मत पबला पूर्णपणे बंदी असं नाहीये, पण जे रूल्स आहेत अठरा वर्षाच्या वरचे जे आहेत त्यांना अलाउड आहे, मग ते ठीक आहे, पण टाइम लिमिट कुठेतरी आलं पाहिजे. पूर्णपणे बंद करणं हे पण थोडंसं चुकीचं वाटेल, पण रूल्स आणि रेग्युलेशन असून चालू ठेवावं असं मत आहे. आणि फक्त अंडर एटीन वाल्यांना परमिशन असू नये, माझं हेच मत आहे, कारण ते कुठेतरी नियमांचं उल्लंघनच होतंय ना. सो बाकी.
तरुण जे आहेत ते पब पूर्ण बंद नको, मात्र पबवरती काही मर्यादा घातल्या गेल्या पाहिजेत, निर्बंध असले पाहिजेत आणि नियमातच सगळे पब जे आहेत ते वेळेत बंद झाले पाहिजेत, अशा प्रकारची भूमिका घेताना दिसतात. तर दुसरीकडे ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते मात्र पब पूर्णपणे बंदच करा अशा प्रकारची भूमिका घेताना दिसतात. आपण बघतोय या ठिकाणी पब बंद अशा प्रकारे खूप छान असं लिहितायत हे काका इथे. खरं तर हे काका कलाकार आहेत या ठिकाणी, कलाकार कट्ट्यावरती अतिशय सुंदर असे पेंटिंग्स ते काढतात.
आणि त्यांच्याकडून आता हे अतिशय सुंदर असं एक चित्र म्हणता येईल जे काढलं जात आहे. हॅशटॅग पुण्यात पब नकोच हे हॅशटॅग जे आहे ते मनसेकडून सध्या ट्रेंड करण्यात येत आहे. नो पब अशा प्रकारचं हे हॅशटॅग असणार आहे इंग्लिशमध्ये. ज्या काकांनी आता हे चित्र काढलंय त्यांच्याशी बोलूयात. काका, तुम्ही आता अतिशय सुंदर असं पब बंद असं लिहिलंय, काय म्हणणं आहे तुमचं, काय भूमिका मांडताय या सगळ्यावर, एक कलाकार म्हणून कसं पाहताय याकडे?
पहिली गोष्ट असं की कुठेही कुठेही असं म्हणतात की ज्यावेळी नशेमध्ये माणूस असतो तर त्याच्या हाताने खूप साऱ्या अशा गुन्हेगारीला प्रवृत्ती मिळते आणि त्याचंच उदाहरण आहे खूप सर. आता ज्या काही घटना घडलेल्या आहेत कल्याणी नगरमध्ये, नागपूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत, ॲक्सिडेंट आहेत, कुठे काहीही आहे. तर जर ही संस्कृती जर आपली नाही आहे तर ती बंद व्हायला पाहिजे. आणि मनसेने हा खूप चांगला उपक्रम सुरू केलेला आहे की बा लोकांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी त्यांनी हे कलाकार कट्टा हे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून घेतलेला आहे आणि ते प्रतिक्रिया घेतात. आमच्यासारख्या कलाकारांचं म्हणणं हेच आहे, कुठेही भले इथे असो किंवा जगात कुठेही, पब ही संस्कृती माणसाला घातक आहे आणि त्याच्यामुळं हा उपक्रम खरंच वाखाणण्याजोगा आहे की महाराष्ट्राला जर इथली संस्कृती वाचवायची असेल तर पब संस्कृतीवर लक्ष द्यायला हवं, त्यांना नियम द्यायला हवेत, नियम पाळायला त्यांनी हवेत. आणि कुठेतरी तरुण जेवढे लोक आहेत, तरुण तरुणी आहेत, त्यांना वाममार्गापासून आपण वाचवायला पाहिजे. धन्यवाद.
तरुणांना व्यसनाधीनतेकडून कुठेतरी चांगल्या मार्गावर नेण्यासाठी पब संस्कृती जी आहे ती रोखणं किंवा बंद करणं गरजेचं आहे, अशा प्रकारचं मत जे ते इथले नागरिक पुणेकर व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे येत्या काळामध्ये पोलीस प्रशासन असेल, राज्य शुल्क उत्पादन शुल्क विभाग असेल किंवा मग बाकीची सगळी पोलीस यंत्रणा असेल, सरकारी यंत्रणा असतील, हे सगळे मिळून पब संस्कृतीला कमी करण्यासाठी काहीतरी उपाययोजना करणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर पब ही संस्कृती नसून पब ही विकृती आहे अशा प्रकारच्या भूमिका इथल्या कार्यकर्त्यांनी, मनसेच्या कार्यकर्त्यांनी घेतल्याचं सुद्धा दिसतंय. त्यामुळे मनसे आता या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी आक्रमक होताना दिसतीये. त्यामुळेच भविष्यात या पब संस्कृतीला आळा घालण्यामध्ये आपल्या सर्वांनाच यश येणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.